नमस्कार मंडळी श्रीराम समर्थ आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये दिवसभर काम जबाबदाऱ्या आणि ताणतणाव यामुळे मन थकलेलं असतं अशा वेळेला झोप ही केवळ शरीराची गरज नसून मनाच्याही विश्रांतीचे साधन आहे आणि ही विश्रांती अधिक शांत आणि सकारात्मक करायची असेल तर झोपताना नामस्मरण करणे फारच महत्त्वाचे आहे तर आजच्या व्हिडिओमध्ये रात्री झोपताना नामस्मरण का महत्त्वाचे आहे याचीच माहिती घेणार आहोत तर व्हिडिओ शेवटपर्यंत कुठेही स्किप न करता नक्की बघा स्वामी महाराजांची कृपा सदैव तुमच्यावर राहील आपल्या आयुष्यामध्ये दिवसाची सुरुवात दिवसाचा शेवट हा खूप महत्त्वाचा असतो सकाळचा प्रारंभ जसा आपल्या दिवसाच्या ऊर्जेवर परिणाम करतो तसाच रात्रीचा शेवटही आपल्या मनस्थितीवर खोल परिणाम करीत असतो झोप ही केवळ शारीरिक विश्रांतीसाठी नसते तर मानसिक शांततेसाठीही तितकीच महत्त्वाची असते म्हणूनच रात्री झोपण्यापूर्वी तुमचे जे कोणी इष्टदेवता आहेत त्यांचे नामस्मरण किंवा स्वामींचे नामस्मरण अत्यंत प्रभावी ठरते दिवसभराची धावपळ चिंता मनाचा गोंधळ मानसिक थकवा हे सगळे आपण रात्री झोपताना घेऊनच झोपतो त्यामुळे झोपताना त्यांचे नामस्मरण केल्याने आपले मन हळूहळू शांत होते दिवसभरामध्ये जी वादळे आपल्या मनामध्ये चालत असतात जसे काही विचार अपयश किंवा ताणतणाव हे सगळं कमी होऊ लागतं कारण नामामध्ये एक गोड शक्ती आहे झोपण्याआधीचे शेवटचे विचार मनामध्ये असतात ते आपल्या मनावर परिणाम करतात आणि जर हे विचार नकारात्मक भीतीचे असतील किंवा रागाचे असतील तर ते झोपेमध्ये तेच विचार पुढे जाऊन आपली मनस्थिती घडवतात पण जर त्या जागेवर आपण एखादे पवित्र नाम घेऊ लागलो जसे की श्री स्वामी समर्थ श्रीराम श्रीकृष्ण किंवा श्री गुरुदेव दत्त तर आपल्याला झोपही शांत लागते आपले, आपले मन झोपताना जर विचारांच्या भवऱ्यामध्ये अडकले असेल तर आपली झोपही अशांत होते पण जर आपण झोपण्यापूर्वी फक्त काही मिनिटे श्रीस्वामी समर्थ असा मनापासून जप केला तर आपले मन थोडे शांत होते नामस्मरण म्हणजे आपल्या दिवसभराच्या सगळ्या चिंता अस्वस्थता आणि गुंतागुंतीतून बाहेर काढणारे एक साधन आहे झोप ही फक्त शरीराची विश्रांती नसते तर ती मनाचीही विश्रांती असते आणि झोपेच्या आधी जर आपल्या मनामध्ये नकारात्मक भावना असेल तर त्या भावना झोपेतही टिकून राहतात पण स्वामींचे नाव घेतल्यावर मन आपोआप शुद्ध होते झोपेआधी नामस्मरण करणे ही अशी एक क्रिया आहे जी आपल्या अंतर्मनावर सकारात्मक ऊर्जा निर्माण करत असते आपले विचार शुद्ध करते आणि नकळत त्याचा परिणाम आपल्या व्यक्तिमत्वावर होऊ लागतो झोपण्यापूर्वी घेतलेले नाम आपल्याला पुढील दिवसांसाठी चैतन्य देते आपण झोपेच्या सीमारेषेवर असतो जेव्हा आपले मन अर्धकृत अर्ध झोपेत असते त्या क्षणी घेतलेले नाम हे आपल्या अवचेतन मनामध्ये खोलवर साठते आज अनेक लोक झोपेच्या गोळ्या घेतात पण स्वामींचे नाव हे झोपेवरच्या औषधासारखे ठरू शकते कारण नाम घेताना ना आपली चिंता कमी होते आपला श्वास हळू होतो आणि आपण गाढ झोपेमध्ये शिरतो झोप चांगली झाली की दुसऱ्या दिवशीचा संपूर्ण दिवस उत्साही जातो चांगली झोप मिळाल्याने आपला उत्साह वाढतो त्यामुळे आपली निर्णय क्षमताही वाढते आणि आपले आरोग्यही सुधारते रात्रीच्या अंधारामध्ये अनेकदा भीती चिंता नकारात्मक विचार मनामध्ये येतात पण जर देवाचे नाव सतत मनात येत असेल तर ते नकारात्मक विचारांना थारा देत नाही त्याचे रूपांतर सकारात्मक विचारांमध्ये होते स्वामींचे नाव हे दिव्य सुरक्षा कवच आहे झोपताना ते आपल्या आजूबाजूला एक अदृश्य बळ निर्माण करते झोपताना घेतलेलं नाम म्हणजे स्वामींचे आभार मान्यच आहे आपण दिवसभर स्वामींच्या कृपेने काम करतो खातो बोलतो श्वास घेतो त्यामुळे रात्री झोपताना फक्त पाच मिनिटे स्वामींचे नाम घेणे म्हणजे त्यांचे आभार मानणे आहे आणि ही कृतज्ञतेची भावना आपल्या मनामध्ये नम्रता निर्माण करते झोपताना नामस्मरण केल्यामुळे आपल्या मनावर साचलेली नकारात्मकता स्वच्छ होते आणि त्यामुळे नामस्मरणानंतर शांत मनामध्ये एखादे उत्तर स्पष्ट दिसू लागते रात्री झोपताना रोज एक मिनिटभर नाम घेत झोपणे ही शक्तिशाली साधना आहे यामुळे मनामध्ये एखादी अस्थिरता किंवा भीती असेल तर ती नामाच्या प्रभावाने नष्ट होते झोपताना नामस्मरण करणे हे अत्यंत साधे सोपे पण अत्यंत प्रभावी साधन आहे आणि यामध्ये कोणतीही विशेष मुद्रा आसन किंवा तंत्र लागत नाही फक्त शांत मन आणि पवित्र भावना लागते म्हणून रोज झोपण्याआधी काही क्षण आपल्याला इष्टदेवतेचे किंवा स्वामींचे नाव घ्यावे झोपताना आपले शरीर जरी विश्रांती घेत असले तरी मन खूप संवेदनशील असते अशा वेळेला जर आपण चांगले विचार किंवा स्वामींचे स्मरण करत झोपलो तर त्या भावना आपल्या अवचित मनामध्ये खोलवर रुजतात हे नामस्मरण आपल्याला आंतरिक शांतता सुरक्षिततेची जाणीव आणि स्वामींचे सूक्ष्म संरक्षण देते काही लोकांना झोप येईपर्यंत सतत मनामध्ये विचार फिरत असतात पण जर आपण झोपेच्या क्षणीही नामस्मरणाची सवय लावली तर विचारांची गर्दी कमी होते आणि एक प्रकारचा मानसिक निवांतपणा लाभतो आपण झोपताना मोबाईल टी व्ही चिंता कामांचे विचार यामध्ये गुंततो यामुळे झोपेची गुणवत्ता कमी होते त्यामुळे झोपण्यापूर्वी मोबाईल बाजूला ठेवावा बसून किंवा झोपेमध्ये शांतपणे स्वामींचे नामस्मरण करावे सुरुवातीला जरी मन भरकटले तरी काही दिवसांमध्ये मन स्थिर होईल जर रोज झोपण्याआधी आपण पाच तरी नाम घेतले तरी हळूहळू ती सवय लागते आणि मग एक दिवस असा येतो की झोप येताना आपले मन आपोआपच नामस्मरण सुरू करते नामस्मरण हे आध्यात्मिक साधन नसून मनाला स्थिरता शांतता आणि सकारात्मक ऊर्जा देणारा सहज मार्ग आहे जरूरी नाही की फक्त शांत झोप येण्यासाठीच नामस्मरण करावे तर दिवसभरामध्ये कोणतेही काम करताना चालताना बोलताना उठताना बसतानाही तुम्ही करू शकता दिवसभराच्या धावपळीमध्ये मन अस्थिर होते नकारात्मक विचार मनामध्ये येतात आणि अशा वेळेला नामस्मरण मनाला पुन्हा केंद्रित करते सकाळी उठल्यावर नाम घेतल्यास दिवसाची सुरुवात सकारात्मक होते आणि रात्री झोपताना नामस्मरण केल्यास मन शांत होऊन गाढ झोप लागते दिवसभरामध्ये जर वेळ काढून थोडा वेळ जरी नाव घेतले तरी ते आपल्या आंतरिक शक्तीला जागृत करते नामस्मरणामुळे चिंता कमी होते आणि आत्मविश्वास वाढतो आपल्या स्वामींशी आध्यात्मिक संपर्क अधिक दृढ होतो नामस्मरण हे आपल्या मनाच्या सवयीमध्ये समाविष्ट झाले की आयुष्यातील बऱ्याच समस्यांना सामोरे जाणे सोपे होते त्यामुळे आपल्या दिवसाची सुरुवात आणि शेवट हा नामाने करणे खूप महत्त्वाचे आहे रात्री झोपण्यापूर्वी नामस्मरण करणे ही फक्त एक धार्मिक कृती नाही तर मानसिक भावनिक आणि आध्यात्मिक पोषण ही आहे नामस्मरणाला आपल्या जीवनशैलीचा एक भाग बनवा दिवसाची सुरुवात आणि शेवट जर आपण श्री स्वामी समर्थ या नावाने किंवा आपल्या नामस्मरणाने केला तर तो दिवस आपोआपच अर्थपूर्ण होईल झोपताना डोळे बंद असताना स्वामींचा चेहरा आपल्या मनाच्या डोळ्यांनी पहा त्यांच्या चरणी आपण आहोत असे समजून नामस्मरण करत राहा नामस्मरण करत करत झोप लागली तर काही हरकत नाही कारण हे श्रेष्ठ आहे कारण शेवटचा विचार हा स्वामींचा असतो झोपताना नामस्मरण केल्यामुळे आपले मन शांत राहते मानसिक अशांती कमी होते चांगली झोप लागते आध्यात्मिक ऊर्जा वाढते आणि स्वामींचे संरक्षण लाभते रात्री झोपण्यापूर्वी पाच मिनटे शांत बसून किंवा झोपताना नामस्मरण करण्याची सवय लावली तर तुम्हाला जीवनामध्ये नक्कीच मोठा बदल दिसेल दिवसभरामध्ये स्वामींचे नामस्मरण तर कराच पण दिवसभराच्या विचाराने थकलेलं मन रात्री स्वामींच्या नावाने शुद्ध करण्यासाठी झोपण्यापूर्वी नामस्मरण अतिशय आवश्यक करा झोपताना स्वामींचे नाम घेतल्यामुळे मन स्वामी स्वरूप चिंतनामध्ये झोपते हे सगळे आपल्या शरीराला आणि मनाला सकारात्मक ऊर्जा देणारे आहे दिवसभराच्या विचारांच्या गुंतागुंतीतून मुक्त होण्यासाठी स्वामींचे नामस्मरण करणे नामस्मरण फार उपयुक्त ठरते झोपताना घेतलेले नाम आपल्या मनाला शांती सुरक्षेची जाणीव आणि स्वामींच्या सानिध्याचा अनुभव देते तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये स्वामी समर्थ किंवा आपल्या इष्टदेवतेचे नाव नक्की लिहा रामकृष्ण हरी